नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यामध्ये अतिवृष्टीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आपल्याला दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, मग शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिसकावून घेतलेला आपल्याला दिसून येत आहे. याच्यामध्ये कापूस, सोयाबीन, उडीद, तूर, मूग अशा इत्यादी प्रकारचे पिकं यांचा नाश झालेला आपल्याला दिसून येत आहे. अशातच आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन त्यांनी शेतकऱ्यांची भेट घेतली, शेतीची पाहणी केली आणि त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांना एक मोठं आश्वासन दिलेलं आहे. ते आश्वासन काय आहे, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे कधीपर्यंत मिळणार, किती मिळणार, त्याच्यामध्ये कोणत्या अटी टाकलेल्या आहेत का किंवा कोणत्या अटी रद्द केलेल्या आहेत का, हे सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. पण मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांना एक आश्वासन दिलं की तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही, तुम्हाला आम्ही लवकरच आता या नुकसान भरपाईचे पैसे देणार आहोत. मित्रांनो, ही तारीख कोणती आहे, कधीपर्यंत जमा होणार आहे, हे देखील सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या Majhi Mahiti या युट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी मोठी अतिवृष्टी झाली आहे. राज्यात सध्या सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून तातडीने मदत पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक हे आज धाराशिव जिल्ह्याच्या अतिवृष्टीग्रस्त भागांची पाहणी करणार आहेत. तर मंत्री पंकजा मुंडे या देखील आज जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्या नुकसान झालेल्या भागांना भेट देतील. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज सकाळी शेतकऱ्यांच्या बांधावर दाखल झाले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील भूम, परंडा, वाशी आणि कळंब परिसरात झालेल्या अतिवृष्टीची सध्या ते पाहणी करत आहेत. अजित पवार हे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कोर्टी येथेही दाखल झाले. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांकडून नुकसानीची माहिती घेतली आणि शेतकऱ्यांशी थेट संवा संवाद साधला. तसेच अजित पवार हे परंडा तालुक्यातील देवगाव, भूम तालुक्यातील वालवड आणि वाशी तालुक्यातील परगाव पारगाव येथे पूर परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. शेतकरी मित्रांनो, यावेळी सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील कोर्टी गाव अजित पवारांनी शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली. शेतकऱ्यांनी काळजी करू नये, निधीची कोणतीही चिंता क नाही, सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. पंचनामे करण्यासाठी ड्रोनचा वापर केला जाईल आणि मदत देताना पासष्ट मिमी पावसाची अट ठेवणार नाही, असे विधान अजित पवारांनी यावेळी केले. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांकडून कांदा आणि इतर पिकांच्या नुकसानाची माहिती घेतली. शेतकऱ्यांच्या भल्यासाठी जे काही करता येईल ते सर्वच आम्ही करू. आधी आम्ही पाहणी करत आहोत आणि तुमच्याकडून प्रत्यक्ष परिस्थिती जाणून घेत आहोत, असे आश्वासन त्यांनी दिले जात. पंकजा मुंडे ही शेतकऱ्यांच्या बांधावर. मित्रांनो, तर दुसरीकडे पंकजा मुंडे यांनी आज परतूर तालुक्यातील गोडेगाव गावाला भेट देणार आहेत. गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे या गावाला मोठा वेढा बसला होता. पुराच्या भीतीने गावातील सुमारे अडीच ते तीन हजार नागरिक मध्यरात्री शेजारच्या लोणी गावात स्थलांतरित झाले होते. पंकजा मुंडे यांनी गावातील परिस्थितीची पाहणी करून गावकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. यावेळी ते नुकसानीची सविस्तर माहिती घेणार आहेत.